कर्नाटकातील हसन जिल्ह्यातील होसाकोप्पलू गावातील सुंदेरशा यांच्याबरोबर प्रीतीचा विवाह आठ वर्षापूर्वी झाला होता. या दाम्पत्याला दोन मुलेही झाली. सुंदेरेशा यांचा व्यवसाय असल्याने ते सकाळी कामावर गेला की रात्री उशिराच घरी परत येत होते. घरची परिस्थिती तशी सधन असल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. अशा या कुटुंबातील पस्तीस वर्षीय प्रीती ही रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी घरातून कोणाला न सांगता बाहेर पडली. त्या दिवशी आणि रात्री ती परत आली नाही. त्यामुळे तिच्या नवऱ्याने ती बेपत्ता झाल्याची तक्रार हसन शहर पोलिसात नोंदवली. पोलीस तिचा शोध घेत असताना तिचा मृतदेह कट्टारपट्टा येथील जंगलात पुरल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचांसमोर तिचा मृतदेह जमिनीतून खोदून बाहेर काढला. तिच्या डोक्यावर कसल्या तरी जाड हत्याराने वार केल्याच्या खुणा दिसत होत्या. हा खून कोणी केला हा प्रश्न आता पोलिसांसमोर उभा होता. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि एक वेगळीच कहाणी समोर आली. सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्या प्रीतीचा सोशल मीडियामुळेच बळी गेला होता. त्याचीच ही हकीकत. नमस्कार, आपण पाहताय crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. प्रथमतः आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. सुंदेरशा आणि प्रीती यांचा संसार सुखात चालला होता. वयाची पस्तीस वर्ष गाठलेली प्रीती आता दोन मुलांची आई झाली होती. आर्थिक परिस्थिती सधन, जन्मजात रूप, नीटनेटके राहणीमान आणि पती सुखाने आलेली झळाळी यामुळे प्रीतीचे रूप खुलून आले होते. तिची सुंदरता कोणालाही मोहात पाडेल अशी होती. आता तिला रिकामा वेळही खूप मिळत होता. हळूहळू ती मोबाईलमध्ये रमू लागली. सोशल मीडियावर ती सक्रिय झाली आणि तिच्याकडे शेकडो फ्रेंड रिक्वेस्ट आल्याने ती हरखून गेली. अनेक पुरुष तिच्या फोटोवर कमेंट करत होते, तिच्या रूपाची स्तुती करत होते. या आभासी दुनियेची तिला चटक लागली आणि ती त्यात गुंतत गेली. ती नेहमी कोणाशी ना कोणाशी तरी चॅटिंग करत होती. तिची इच्छा होती की तिला कोणीतरी मित्र भेटावा, त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलावे, आपल्या मनातील इच्छा त्याला सांगावी, असे तिला मनोमन वाटत होते. तिचा नवरा तिच्या जवानीचा उपभोग घ्यायला कमी पडतो असे तिला वाटत होते. परके पुरुष किती स्तुती करतात, प्रेमाचे प्रस्ताव देतात, ते तिला हवेहवेसे वाटू लागले. पुरुषांनी केलेल्या स्तुतीमागचा हेतू मात्र तिच्या लक्षात आला नाही. यात दिनांक पंधरा जून रोजी इंस्टाग्रामवर तिला एक मित्र भेटला. त्याचे नाव पुनीत गौडा असे होते. तो मंड्याजवळील करोती गावचा असून तो अभियांत्रिकी इंजिनियर असल्याचे तिला समजले. त्या दिवसापासून ते दोघे दोन तीन दिवस चॅटिंग करू लागले. देखणा व रुबाबदार अठ्ठावीस वर्षीय पुनीत गौडा तिच्या नजरेत भरला होता. त्याच्या इंस्टाग्रामवरील पोस्टमुळेच ती त्याच्यावर प्रेम करू लागली. दोघेही चॅटिंगमधून दोघांच्या आवडीनिवडी शेअर करू लागले. तिचे वय पस्तीस पार असले तरी तो तिच्यावर भाळला होता. या तरण्याबांड पुरुषासोबत मनसोक्त प्रणय करावा अशी इच्छा तर आता तिच्याही मनात येऊ लागली होती.
हळूहळू ते दोघेही चॅटिंगमधून अश्लील बोलू लागले होते. सधन कुटुंबातील असल्याने त्यालाही कशाची भीती नव्हती. दोघेही मनमोकळेपणाने चॅटिंग करता करता सेक्स चॅट करू लागले. मग दोघांनी सेक्स करण्याची इच्छा बोलून दाखवली. दोघांच्याही मनात वासनेची आग असल्याने भेटीसाठी वेळ लागला नाही. त्या दोघांनी बाहेर भेटण्याचा प्लॅन केला. त्यानुसार प्रीती ही रविवार दिनांक बावीस जून रोजी आपल्या घरातून नवरा घरी नसताना बाहेर पडली. तिने पुनीत गौडा याला हसन येथे येण्यास सांगितले. त्याने एक कार भाड्याने घेतली. त्या कारने तो मंड्याहून हसन येथे आला. दोघेही त्या कारने मैसूरला आले. तेथे त्यांनी कृष्णा राजा सागर, मैसूर गार्डन व पॅलेस बघितला. दोघांच्या सहवासाने ते खुलले होते. ते दोघे त्या रात्री कृष्णा राजा सागर परिसरात परिसरातील एका लॉजमध्ये राहिले. त्या खोलीतील एकांतात प्रीतीने तिचा भरलेला देह पुनीतच्या हवाली केला आणि त्याने तिच्या देहाला मनसोक्त रगडून काढले. ती विवाहित होती. दोन मुलांची आई होती. तिला कामक्रीडेचा अनुभव होता. पुरुषाला काय हवे हे तिला माहीत होते. तो अविवाहित होता, तरणाबांड होता. त्याला स्त्रीचा उपभोग घेण्याची प्रचंड भूक होती. तो वखवखलेल्या जनावराप्रमाणे तिच्यावर तुटून पडला. तिला पूर्ण विवस्त्र करून त्याने रात्रभर तिचा मनमुराद उपभोग घेतला. तिलाही त्याचा तो आवेग आवडला. तिनेही मनसोक्त सुख भोगले. दुसऱ्या दिवशी तो तिला परत जाऊ असे म्हणू लागला. पण तिला त्याच्या शरीराची इतकी ओढ होती की ती परत जाण्यास नकार देत होती. आपण येथेच थांबू आणि मनसोक्त सेक्स करू असे म्हणत होती. वास्तविक त्यांची अवघी दोन तीन महिन्यांची ऑनलाईन ओळख होती. दोघांनाही एकमेकांबद्दल त्यांची सांगितलेलीच माहिती होती. बाकी काहीही माहीत नव्हते. तो केवळ तिच्या शरीराचा भोग घ्यायचा आणि मजा मारून निघून जायचे या विचाराने आला होता. रात्रभर तिचा भोग घेऊन तो तृप्त झाला होता. पण ती मात्र समाधानी नव्हती. तिला अजून सुख हवे होते. घरी नवरा मनासारखे सुख देत नाही, आता तूच मला सुख दे असे म्हणत ती त्याचा तिथेच राहण्यासाठी आग्रह करत होती. पुन्हा पुन्हा सेक्स करण्याचा हट्ट करत होती. हॉटेलचा कितीही खर्च येऊ दे, मी देते, पण मला सुख दे इतकेच ती म्हणत होती. पण आता तो थकला होता. तो काही तिथे थांबायला तयार नव्हता. दरम्यान दुसऱ्या दिवशी ती घरी परत न आल्याने तिच्या पतीने ती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. तिचा फोनही बंद लागत असल्याने पोलिसांनी तिच्या नंबरवरून लोकेशन ट्रेस केले, तेव्हा ते मैसूर असल्याचे निष्पन्न झाले होते. ती विवाहिता आहे, तिला दोन मुले आहेत, आपण अजून अविवाहित आहोत. हिच्याकडून पाहिजे तसे सुख मिळाले, आता तिच्यापासून पिच्छा सोडवून घ्यावा असा विचार पुनीत करत होता. तो काही मैसूर येथे थांबायला तयार नव्हता. तर तिने परत परत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह धरल्याने त्याने तिला आपल्या गावी मंड्या इकडे जाऊ, तेथे तुझ्याशी संबंध करतो असे सांगितले. तिला मैसूरहून भाड्याच्या कारने आणले. मंड्याजवळील के के आर पेटा येथे ते दोघे रात्रीच्या सुमारास पोहोचले. तिने शारीरिक संबंध करूया असे सांगितले. त्यावेळी त्याने नकार देत तिला तिच्या घरी जाण्यास सांगितले. तिच्यासारख्या बाईने इतक्या खालच्या थराला जाऊ नये असे त्याला वाटत होते, परंतु ते ऐकण्यास तयार नव्हती. कट्टेरपट्टा येथे पुनीत गौडा याचे शेत होते. त्याने तिला रात्री आपल्या शेतातील घरात नेले.
तेथे त्याने तिला विवस्त्र केले आणि तिच्यावर तुटून पडला. तिनेही त्याच्याकडून ओरबाडून सुख घेण्यास सुरुवात केली. जोरदार समागमानंतरही तिची वासना शांत झाली नव्हती. तो थकून गेला होता. तिच्या या वागण्याने त्याच्या रागात भर पडली. दोघात पुन्हा वाद सुरू झाला. आता ही बाई काही आपली पाठ सोडणार नाही या विचाराने तो घाबरला. तिच्यापासून सुटका करून घ्यायची असेल तर तिचा आवाज कायमचाच बंद केला पाहिजे असे त्याला वाटले. हा विच हा अविचार त्याने त्याच वेळी अंमलात आणला. भांडणाऱ्या प्रीतीच्या डोक्यात त्याने बाजूलाच पडलेला दगड उचलून जोरात घातला. त्यासरशी तिच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. त्याने तडफडणाऱ्या प्रीतीच्या डोक्यात पुन्हा दगड घातला. त्यासरशी तिचा जागीच मृत्यू झाला. आता हिच्या मृतदेहाचे काय करायचे याचा तो विचार करू लागला. त्याचे डोके काही चालेना झाले. करोती आणि कट्टेरघरा जंगल ही जवळपास असल्याने त्याला तेथील परिसराची माहिती होती. त्यावेळी रात्रीचे दीड वाजले असतील. त्याने शेतातील काम करण्याचा टिकाव आणला. करोती येथील आपल्या शेताच्या बांधाकडेला मोठा खड्डा खणला. त्या खड्ड्यात त्याने प्रीतीचा मृतदेह पुरला. पण रात्री त्याच्या डोळ्यावर अंधारी येत असल्याने तो मृतदेह अर्धवट पुरला गेला. मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी स्थानिक लोकांना कट्टेरघट्टा येथील जंगलातील शेतात एका महिलेचा मृतदेह अर्धवट पुरल्याचे दिसून आले. त्या लोकांनी ही माहिती मंड्या पोलिसांना दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक पंचांना बोलावून पोलिसांनी मयत महिलेचा अर्धवट पुरलेला मृतदेह त्या खड्ड्यातून बाहेर काढला. घटनास्थळी पोलिसांनी ठसे तज्ज्ञांना आणि फॉरेन्सिक लॅब तसेच श्वान पथकालाही बोलावून घेतले. श्वान पथक थोड्या अंतरावर जाऊन घुटमळले. मयत महिला कोण, तिला इथे कुणी मारून टाकले आणि पुरले याचा पोलीस शोध घेऊ लागले. त्यावेळी हसन पोलीस ठाण्यात दोन दिवसांपूर्वी बे बेपत्ता झालेली महिला आणि मयत महिला एकच असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मंड्या पोलिसांनी हसन पोलिसांशी संपर्क केला. घटनास्थळी मयत महिलेच्या पतीला म्हणजे सुंदरशाला बोलावून घेतले. त्याने मयत महिला ही आपली पत्नी प्रीती असल्याचे सांगून ओळख पटवली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. पोलिसांनी प्रीतीविषयी सुंदरशाकडून माहिती घेतली. ती रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी होसनकोप्पल येथील घरातून निघून गेल्याचे पोलिसांना सांगितले. ती रविवारी गेली असल्याने पोलिसांनी तिथे मोबाईल लोकेशन तपासून पाहिले तर तिचे मोबाईल लोकेशन हे मैसूर आणि जवळच्या परिसरात दाखवत होते. तसेच तिच्या मोबाईलवरून ती सतत पुनीत गौडा याच्याशी चॅटिंग करत असल्याचे आणि त्या दोघांचा एकमेकांशी दोन चार दिवसात बऱ्याच वेळेला संपर्क झाल्याची माहिती मिळाली. त्यावरून मंड्या पोलिसांनी पुनीत गौडा याचा शोध घेऊन त्याला करो त्याला करोती या त्याच्या गावातून ताब्यात घेतले. त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. तो पोलिसांना मयत महिलेला मी ओळखत नाही हे सांगत होता. परंतु पोलिसांनी त्याला तिच्याशी केलेले चॅटिंग दाखवले. तसेच प्रीती हिचा मृतदेह तुझ्या शेतातील खड्ड्यात कसा असा प्रश्न केला असता तो पोलिसांच्या मनात अडकला.
तो पोलिसांच्या प्रश्नात अडकला. त्याने गुन्हा कबूल केला. त्यांनी आपला गुन्हा मान्य केल्यावर पोलिसांनी प्रीतीचा नवरा सुंदरशा याच्याकडून प्रिय फिर्याद घेतली. त्या फिर्यादीनुसार पोलिसांनी प्रीती सुंदरशा वय वर्ष पस्तीस हिचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी पुनीत गौडा याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केला. कोठडी दरम्यान पोलिसांनी त्याच्याकडून मोबाईल व गुन्ह्यात वापरलेला दगड जप्त केला. या घटनेचा पुढील तपास मंड्या आणि हसन पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन थरारक आणि गुन्हेगारी जगतातल्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. परत भेटू पुन्हा एका नवीन कथेसह. तोपर्यंत सावध राहा आणि सतर्क राहा, कारण गुन्हा कधी आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.